नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन आलो आहोत. त्यासंबंधी आज आपण खोलवर चर्चाही करणार आहोत. अल निनो 2024मध्ये फोडणार घाम, उन्हासह दुष्काळाच्या झळा, संयुक्त राष्ट्राचा इशारा. नेमकं काय आहे प्रकरण यासंबंधी आता आपण जाणून घेऊया. जगभरात ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच जागतिक तापमानवाढीचे परिणाम दिसून येत आहे. ऋतुचक्रातही बदल होत असल्याचं दिसत आहे. अशातच 2024मध्ये तापमान प्रचंड वाढेल आणि उन्हाळा जास्त तीव्रतेचा असेल असा अंदाज संयुक्त राष्ट्र संघटनेकडून व्यक्त करण्यात आला आहे. एल निनोमुळे यंदाचं वर्ष 2023 पेक्षा जास्त उष्ण असेल असं संयुक्त राष्ट्रांकडून 12 जानेवारीला सांगितलं. हवामान बदलाचा सामना करण्यासाठी उत्सर्जनात मोठी घट करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक हवामान संघटनेनं सांगितलं की जून ते डिसेंबर दरम्यान दर महिन्याला तापमानाचे नवीन उच्चांक गाठले होते. ग्लोबल वॉर्मिंगमुळे एल निनोसारख्या हवामानाच्या घटनांमुळे यंदाही हाच प्रकार सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. आता नेमकं el nino काय आहे यासंबंधी आपण चर्चा करूया. el nino effect ही एक हवामानशास्त्राशी संबंधित घटना आहे. जेव्हा मध्य आणि पूर्व प्रशांत महासागरातल्या समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान सामान्यपेक्षा जास्त असतं तेव्हा ही परिस्थिती उद्भवते. या परिणामामुळे तापमान खूप गरम होते. यामुळे पश्चिम पॅसिफिक प्रदेशात असलेलं गरम पृष्ठभागाचं पाणी विषुववृत्ताच्या बाजूने पूर्वेकडे सरकू लागतं. त्यामुळे भारताच्या हवामानावर परिणाम होतो. अशा परिस्थितीत भयंकर उन्हाचा सामना करावा लागतो आणि दुष्काळी परिस्थिती निर्माण होते. त्यानंतर त्याचा परिणाम संपूर्ण जगावर दिसून येतो. el nino दर 2 ते 7 वर्षांनी होतो, मात्र हवामानातल्या बदलामुळे त्याचा कालावधी वाढू लागला आहे. US National Oceanic and Atmospheric ॲडमिनिस्ट्रेशनने म्हणजेच NOAAने असा अंदाज वर्तवला आहे की 3 पैकी एक शक्यता अशी आहे की 2024 2023 पेक्षा जास्त उष्ण असेल. यासोबतच 2024 हे 5 सर्वात उष्ण वर्षांपैकी एक असण्याची 99% शक्यता आहे असंही म्हटलं जातं. नासाचे हवामानशास्त्रज्ञ आणि NASA Goddard Institute for Space स्टडीजचे संचालक गॅविन श्मिट यांनी अंदाज व्यक्त केला की शक्यता जास्त आहे. तर आता आपण हे जाणून घेऊया की ह्या एल निनोचा भारतातील पावसावर परिणाम होऊ शकतो का? आता हा जो el nino आहे त्याला सुपर el nino असंही म्हटलं गेलं आहे. ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे सांगतात, भविष्यकाळात फार मोठा दुष्काळ पडेल ही जी भीती तयार केली जात आहे ती बरोबर नाही. याला कारण फक्त el nino हा एकच फॅक्टर दुष्काळाला कारणीभूत आहे असं नाही. हवामान बदल हा दुसरा महत्त्वाचा घटक आहे. हवामान बदल म्हणजे हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढणं आणि इतर मिथेन, नायट्रस ऑक्साईड यांचं प्रमाण वाढणं. यामुळे पृथ्वीभोवतीच्या वातावरणाचं तापमान 1.5 अंश सेल्सिअसनं वाढलेलं आहे. जागतिक तापमान वाढीमुळे तिथले हवेचे दाब कमी होतात. मग इकडचे वारे जिथं कमी दाबाचं क्षेत्र आहे तिथं जातात.
तिथं अतिवृष्टी होते आणि इकडं दुष्काळ पडतो. ही स्थिती हवामान बदलामुळे होते. ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ माणिकराव खुळे सांगतात, el nino आधी मार्चपर्यंत राहील असं म्हणत होते, आता तो जूनपर्यंत असल्याचं सांगितलं जात आहे. आपल्या देशात मार्च, एप्रिल, मे महिन्यात उन्हाळा असतो आणि उष्णता असते. el nino जर टिकून राहणार असेल तर उष्णता सरासरीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. या 3 महिन्यांच्या उष्णतेवर आपलं जून महिन्यातील मान्सूनचं आगमन अवलंबून असेल, तर त्याच्यावर एल निनोचा परिणाम होऊ शकतो. पण वातावरणात el nino सक्रिय आहे की नाही हे कधीपर्यंत कळेल या प्रश्नावर माणिकराव खुळे सांगतात, भारतीय हवामान खातं मान्सून संदर्भात पहिलं भाकीत एप्रिल महिन्यात देणार आहे. त्याचं निरीक्षण आतापासून चालू आहे. जागतिक पातळीवरच्या नोंदी यात घेतल्या जातात, त्याचं विश्लेषण केलं जातं. त्यामुळे एप्रिल महिन्यात सुपर el nino आहे की नाही याबद्दल बरीचशी कल्पना आपल्याला येईल. त्यामुळे आता el Nino, super El Nino आणि हवामान बदलाचा परिणाम येत्या हंगामावर किती होईल व कसा होईल ते येणारा काळच ठरवेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमच्या प्रतिक्रिया काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं यासंबंधी हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे सगळ्यात अगोदर व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया, धन्यवाद.